नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी इन्व्हेस्टरचा 1 BHKचा रेडी Possession फ्लॅट घेऊन आलो आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा. प्रॉपर ईस्ट आणि वेस्ट फेसिंग असलेला हा फ्लॅट आहे. नगर हायवेपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती हा प्रोजेक्ट आहे. टोटल 7 एकरमध्ये हा प्रोजेक्ट डेव्हलप झालेला आहे. बिल्डरने या प्रोजेक्टला संपूर्ण मॉडर्न अम्युनिटीज प्रोव्हाइड केलेल्या आहेत. फ्लॅटसोबत तुम्हाला एक फोर व्हीलरची ओपन रिझर्व Car Parking देखील मिळणार आहे. बाल्कनीची साईज तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. 10 फ्लोअरवरती हा फ्लॅट आहे. टोटल 12 फ्लोअरचं रेसिडेन्शियल टावर असेल. बाल्कनीचा व्ह्यू तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. रेरा सँक्शन प्रोजेक्ट असून तुम्हाला या प्रोजेक्टला कोणतीही नॅशनलाइज बँक तुम्हाला 90 ते 95%, अगदी 100% देखील लोन करू शकते, जर तुमची एलिजिबिलिटी असेल तर. किचन प्लॅटफॉर्म तुम्ही पाहू शकता, खूपच प्रशस्त आणि लॅविश दिलेला आहे. ड्राय बाल्कनीला वेगळा स्पेस या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. पिण्याचं पाण्याचं वगैरे काही प्रॉब्लेम नाही आहे. 24 तास या ठिकाणी तुम्हाला वापरायचं पाणी, प्यायचं पाणी आणि गरम पाणी आहे. या ठिकाणी वॉश बेसिनला पॉईंट आहे. हे तुमचं कॉमन टॉयलेट आहे. वेस्टर्न टॉयलेट आणि जॅगवारच्या फिटिंग्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. नवीन फ्लॅट आहे, फ्लॅट यूज केलेला नाही आहे. जॅगवारच्या फिटिंग तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बेडरूमची साईज देखील खूपच चांगली आहे मित्रांनो. इन्व्हेस्टरने या फ्लॅटची प्राईस 24 लाख + Taxes ठेवली आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. साईटला जर व्हिजिट करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल देखील करू शकता. धन्यवाद.